दुधापासून खरंच बनवून सर्वात आधी एका पातल्यामध्ये एक लिटर दूध काढून घ्यावे त्यानंतर त्यात प्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता जास्त गोड घालत असेल तर जास्त टाका त्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पूड एक चमचा टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं सा। पूर्ण साखर वेगळेपर्यंत त्याला धोडत जायचं एकदा साखर मिक्स झाली की खाली पातळीत गरम पाणी पण माझ्याकडे मोठं पातळीनंतर मी स्टीलचं थोडं टोपल्यावर थोडं पाणी ॲड करून गॅसवर ठेवलं थोडी त्याला थोडं गरम होऊ दिलं त्यावरती मी बरा माझ्याकडे ताट आहे तर ते टोपल्यावरती परत कधी परत साखर बिघडलं की बघायचं त्यामध्ये मिक्स करून घ्यायची त्याला हलवत राहायचं मिक्स झालं की आपण परत केली त्यावरती दूध ॲड करायचं व्यवस्थित पोहोचून मिक्स करून पिढ्याची पूर्ण टाकून त्यावरती झाकण ठेवायचं झाकण ठेवून गॅसची फ्लेम मोठी करायची आणि पंधरा मिनटानंतर चिपचिप चिपचिकन असं तर हाताला नसं असं तर झालं चिन घ्यायचं छान अशा वडा काढायच्या साखर आपल्याला पाहिजे त्याच्याप्रमाणे मी इथे चौकणीच वडा पाडते कारण मला चौकणीच आवडतं तुम्ही याला शंभर कोणी साकारून देऊ शकता छानपैकी पण मला चौक आवडतं हे खायला एकदम टेस्टी पौष्टिक कच्चेलदापासून वड्या बनवल्या कोणी याला खरंच म्हणते कोण कच्चेलदा त्या वड्या छान शेप काढून घ्यायचं कापून घ्यायचं थोडं गरम असतं आहे थंड झाल्यानंतर किती छान स्पंजी खूपच टेस्टी अशा वड्या तयार झालेल्या आहेत तुम्हीही करू शकता त्यासाठी लागे कच्चं दूध द्यायचं किंवा म्हशीचं मी मी ते मशीद वापरलेलं आहे खूपच टेस्टी स्पंजी आणि पौष्टिक पौष्टिकपणा ते